आपल्या जुन्नर तालुक्यात प्रसिद्ध असलेला गुप्त विठोबा यांच्या दर्शनासाठी महाविकास आघाडीचे आम्ही सर्वजण नेते, महत्त्वाचे पदाधिकारी आवर्जून गुप्तपीठाचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे आणि सर्व क्षेत्रातील भाविक मंडळी या प्रसंगी उपस्थित आहेत. ते सर्वच भाविक मंडळी आहेत, त्या सर्वांच्या ज्या मनोकामना असतील त्या मनोकामना पूर्ण हो हीच आम्ही गुप्तपीठाच्या चरणी प्रार्थना केली. आणि मी पाहतो की हळूहळू या परिसर खऱ्या अर्थानं थोडा थोडा विकसित होत आहे, कारण हा वनक्षेत्रात जरी येत असला तरी लवकरात लवकर याला तीर्थक्षेत्राचा क वर्गाचा दर्जा मिळावा त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न राहू. आणि त्याचप्रमाणे मी गेल्या वर्षी बोललो होतो की खऱ्या अर्थानं तेलेवाडी धरणाचं पाणी गोविंदवाडीपर्यंत नेऊन ते वरती आपल्या अनेक पठार भागावरती न्यावं, यासाठी सुद्धा आम्ही सर्व मंडळी प्रयत्नशील राहणार आहे. येणारा भविष्यकाळ हा नक्कीच आघाडीच्या दृष्टिकोनातून नक्कीच अतिशय चांगला आहे असं आम्हाला तरी वाटतं. आपले हक्काचे खासदार अमोलजी कोल्हे सुद्धा निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही
आलेल्या दिंडी सोबत कोणी एका संपर्क साधायचा.
या प्रश्न मार्गी लावू आणि पुन्हा एकदा सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण हो हीच मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो आणि आमच्या सर्व पत्रकारांना धन्यवाद थांबतो.
दिंडीवर आलेल्या एका माहिती संपर्क साधायचा. पोपट पानसरे यांच्याकडून शंभर रुपये देणगी मिळाली. धन्यवाद. दिंडी सोबत आलेल्या कोणी.